नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र 1994 यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाऊस आणि शेतकरी यांच्या नात्याबद्दल माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, शेतकरी आणि पाऊस यांचा खूप जवळचा संबंध आहे, कारण पीक वाढवण्यासाठी पाण्याची गरज असते आणि पाऊस हा पाण्याचा सर्वात महत्त्वाचा स्रोत आहे. पाऊस पिकांना जगवतो, वाढवतो आणि उत्पादन सुधारवतो. शेतकरी मित्रांनो, पाऊस शेतीसाठी आवश्यक असलेले पाणी पुरवतो, ज्यामुळे पिके निरोगी वाढतात. शेतकरी पावसाचे पाणी साठवून त्याचा कोरड्या काळात वापर करू शकतात. पाऊस शेतकऱ्याच्या जीवनाचा खूप मोठा आधार आहे, कारण त्यांच्या उत्पन्नाचा आणि जगण्याचा मुख्य स्रोत शेती हा आहे. शेतकरी मित्रांनो, चांगल्या पावसाचा अर्थ चांगले पीक, त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातात पैसा येतो आणि गावातील अर्थव्यवस्था सुधारते. जेव्हा पाऊस कमी पडतो, दुष्काळ पडतो, तेव्हा पिके जगवणे कठीण होते आणि शेतकऱ्याचे खूप सारे मोठे नुकसान होते. याउलट मुसळधार पावसामुळे पिकांचे नुकसान होऊ शकते. त्यामुळे शेतकरी प्लॅस्टिकचे आच्छादन किंवा शेडनेट वापरून पिकाचे संरक्षण करू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, पावसाच्या पाण्यावर अवलंबून असणारे हे शेती ही शेतकऱ्याचीच आहे. तुम्ही बघू शकता, शेतकरी पावसाच्या पाण्यावर अवलंबून असतो आणि पाऊस शेतकऱ्यांसाठी आशेचा किरण असतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता, टोमॅटोची प्लॉट खूप छान आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली? दिलेली माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.